कृष्ण जन्माष्टमीनिमित्त ऐका श्रीकृष्णाचा पाळणा. पहिल्या दिवशी जन्मल बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावरे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानु उठा. खारीक खोबर सुंठवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबर सुंठवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाई, अनुसयाने वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाई, अनुसयाने वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सतवाईचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालती वारा. चला यशोदा आपल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तिथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोले, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आटवीचा थाट, जमल्या गवळणी 360. श्रीकृष्णाची हो पाहता वाट, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाची हो पाहता वाट, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी नोमीचा खंड, तान्ह्या बाळाने घातला छंद. वासुदेवाचा सोडावा बंद, जो बाळा जो जो रे जो. वासुदेवाचा सोडावा बंद, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी भाग्याची रात, 33 कोटी देव मिळून या येती. उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही हो किती हो झोपले. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी. त्याला लाभती रेशम दोरी, जो बाळा जो जो रे जो. त्याला लाभती रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी बोलली बाई, कृष्ण जन्मला यमुना तीरी. गवळणी सांगे लावतो खेळी, जो बाळा जो जो रे जो. गवळणी संगे लावतो खेळी, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी टोपा गरजती, शंकर पार्वती नदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी नौबत वाजे, श्रीकृष्णावरती घातला साज. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला. श्रीकृष्णाचा हो पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाचा हो पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो.